आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्तक्षेपामुळे सुरक्षा रक्षकांना दिलासा. विविध मागण्यांना घेऊन सदर सुरक्षा रक्षकांनी आमदार किशोर जोरगेवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात त्यांची भेट घेतली. सुरक्षा रक्षकांचे म्हणणे ऐकल्यानंतर आमदार किशोर जोरगेवार यांनी तात्काळ या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. त्यांनी तात्काळ वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठात्यांशी संपर्क साधून तातडीने बैठक बोलवण्याच्या सूचना केल्या. त्यांच्या पुढाकारानंतर आज शनिवारी महाविद्यालयात अधिष्ठात्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सुरक्षा रक्षकांचे प्रतिनिधी, संबंधित कंत्राटदार आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या चर्चेत संबंधित कंत्राटदाराने सुरक्षा रक्षकांचे मागील 3 महिन्यांचे थकीत वेतन 5 तासात अदा केले जाईल असे स्पष्ट आश्वासन दिले. तसेच आगामी काळात वेतन नियत वेळेत नियमितपणे अदा करण्याची ग्वाहीही कंत्राटदारांनी दिली. आमदार किशोर जोरगेवार यांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे दीर्घकाळ प्रलंबित असलेला हा प्रश्न अखेर मार्गी लागला असून सुरक्षा रक्षकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.